नमस्कार, Shilpa's Kitchen मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण भरल्या भेंडीची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी तीनशे ग्राम ही भेंडी घेतलेली आहे. प्रथम भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे आणि हे बघा, मध्ये असं मी भेंडीला कट करून घेतलेलं आहे. आता इथे तुम्हाला मी दाखवते, बघा हा भाग आपण भेंडीचा कट केला आहे आणि हे पुढचं जे टोक आहे भेंडीचं ते आपल्याला तसंच ठेवायचं आहे आणि भेंडीला उभं असं आपल्याला एक कट करून घेत घ्यायचं आहे. बघा, हे बघा, असं कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण भेंडीसाठी जो मसाला बनवू तो व्यवस्थित आपल्याला ह्याच्यामध्ये भरता येईल. आता स्टफिंगसाठी इथे मी दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बेसन पीठ दोन मिनटं मी पॅनवरती परतून घेतलेलं आहे. कच्चं बेसन पीठ घेऊ नका, फक्त दोन मिनटं तुम्हाला बेसन पीठ हे परतून घ्यायचं आहे. एवढ्या भेंडीसाठी आपल्याला बरोबर हे प्रमाण जे मी घेतलेलं आहे ते एकदम परफेक्ट आहे. हे बघा, आता ह्याच्यामध्ये तीन चमचे मी शेंगदाण्याचं कूट घेणार आहे. हे जास्त म्हणजे आपल्याला भरड घ्यायची नाही आहे शेंगदाण्याचं. हे बघ, असं बारीकसर मी, जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही, असं मी शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे. तीन चमचे घ्यायचे. लाल तिखट इथे मी घेतलेलं आहे दोन चमचे. ह्यातला आपल्याला दीड चमचा लाल तिखट वापरायचा आहे. काश्मीरी मिरची असेल तीही तुम्ही कलरसाठी वापरू शकता. एक चमचा जिरेपूड, एक चमचा धणेपूड, चिमूटभर हळद. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता. छोटा पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा इथे मी गोडा मसाला घेतलेला आहे. तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर गरम मसालाही घेऊ शकता तुम्ही. आणि आपण इथे एक चमचा बरोबर मी बडीशेप घेतलेली आहे. ही बडीशेप मी तीन चार वेळा मिक्सरमधनं फिरून घेतलेली आहे. आपल्याला जास्त ह्याची पूड बनवायची नाही आहे, जाडसर अशीच आपल्याला घ्यायची आहे. आणि आता एक चमचा इथे मी ओवा घेणार आहे. हा बघा, हा एक चमचा ओवा घेतलेला आहे. एक चमचा इथे आमचूर पावडर घ्यायची आहे किंवा तुम्ही अर्धा चमचा आमचूर पावडर आणि अर्धा चमचा चाट मसालाही तुम्ही घेऊ शकता, पण मी इथे एक चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे आणि चवीप्रमाणे आपल्याला मीठ घ्यायचे आहे.
आता एक चमचा इथे मी हे बघा एक पेल हे छोटासा डाव मी तेल घेतलेला आहे. आता हे आपल्याला मसाले सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्या. हे बघा आपला मसाला स्टफिंगचा मसाला जो आपण बनवला आहे तो एकदम व्यवस्थित असा मोकळा झालेला आहे, जराही पाण्याचा वापर मी केलेला नाही आहे. आता जे आपण भेंडीचा कट करून घेतलेला आहे त्याच्यामध्ये हे मसाला आपण आता भरून घेऊया. हे बघा व्यवस्थित मसाला आपल्याला भरून घ्यायचा आहे. हे बघा मसाला भरल्यानंतर मी भेंडी अशी हातामध्ये फिरवून घेतलेली आहे, जेणेकरून आपण जे मसाला भरलेला आहे भेंडीमध्ये तो पूर्ण व्यवस्थित भेंडीमध्ये पसरला जाईल. यासाठी आपल्याला हातावरती घेऊन जरा भेंडी फिरून घ्यायची आहे. हे बघा मी पुन्हा एकदा दाखवते. हा जो मसाला आपण बनवला आहे तो व्यवस्थित भेंडीमध्ये आपल्याला भरून घ्यायचा आहे. तिखट आंबट ही भेंडीला चव छान लागते, म्हणून जास्तीत जास्त मसाला जेवढा लागेल भरला जाईल भरता येईल त्याप्रमाणे तुम्ही भरा. हे बघा मी हाताने असं फिरून घेतलेली आहे भेंडी, म्हणजे आपला मसाला बाहेर येणार नाही. हे बघा छान अशी आपण भेंडी मसाला भरून घेतलेला आहे. आता मसाला भरल्यानंतर म्हणजे भेंडीमध्ये आपण स्टफिंग भरल्यानंतर ही भेंडी आपल्याला दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवायची, लगेच बनवू नका, जेणेकरून आपला मसाला चांगला कोट होईल. यासाठी दहा ते पंधरा मिनटं तुम्ही भेंडी जरा झाकण लावून ठेवून द्या. आता दहा मिनटं झालेली आहेत. पॅनमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम होऊन द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर पाच ते सहा पाकळ्या आपल्याला लसणाच्या टाकायच्या आहेत. लसणाच्या पाकळ्या व्यवस्थित जरा परतून घ्यायच्या आहेत. हे बघा लसणाच्या पाकळ्या आपल्या व्यवस्थित शिजल्या आहेत आता, म्हणजे कलर आला आहे त्याला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जे भेंडी आपण भरलेली ती टाकायची आहे. हे बघा छान असा कलर आलेला आहे. आता मी भेंडी टाकलेली. भेंडी टाकल्यानंतर माझी जरा व्हिडिओ स्किप झालेली, ती मला दाखवता आली नाही, म्हणून हे बघा आता मी ही भेंडी अशी टाकलेली आणि एक वेळा मी परतून घेतलेली. हलक्या हाताने परतून घ्यायचे आहे. नंतर आपला भेंडीला वरूनही मीठ लागायला पाहिजे म्हणून मी अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे आणि आपण अर्धा चमचा जो लाल मसाला ठेवलेला तोही आता ह्याच्यामध्ये टाकलेला आहे.
आणि हाय फ्लेमवरती मी एक मिनटं परतून घ्यायचे आहे. जास्त भेंडीला आपल्याला डिस्टर्ब करायचं नाही आहे. हे बघा, हाय फ्लेमवरती मी एक मिनटं परतून घेतलेलं आहे. आता गॅस मी स्लो केला आहे आणि झाकण ठेवून पाच मिनटं आपल्याला ह्या भेंडीला वाफेवरती शिजवून घ्यायचे. पाच मिनटं झाल्यानंतर झाकण काढून ही भेंडी हलक्या हाताने आपल्याला एक मिनटंच परतायची आहे, जास्त परतायचं नाही आहे. मी पुन्हा भेंडीला परतून घेतल्यानंतर दोन मिनटं वाफेवरती ठेवलेलं, म्हणजे झाकण ठेवून मी पुन्हा दोन मिनटं वाफ दिली आणि त्याच्यानंतर गॅस फास्ट केला आणि दोन मिनटं हाय फ्लेमवरती आपण ही भेंडी शिजवून घेतलेली आहे. हे बघा, आपली भेंडी आपली छान अशी तयार झालेली आहे. फक्त जास्त वेळ आपल्याला ह्या भेंडीला डिस्टर्ब करायचं नाही आहे. हलक्या हाताने आपल्याला ह्या भेंडीला फ्राय करून घ्यायची आहे. आता गॅस बंद करून मी कोथिंबीर थोडीशी टाकलेली आहे आणि मिक्स केल्यानंतर साधारण भेंडी आपल्याला दहा मिनटं ह्या पॅनमध्येच ठेवायची आहे. हे बघा, आपली भेंडी एकदम छान तयार झालेली आहे. मी बाउलमध्ये काढून घेतली आहे. वरून आपण कोथिंबीर भुरभुरायची आहे. आपलं जे आतलं स्टफिंग आहे ते एकदम कुरकुरीत झालेलं आहे, म्हणजे आपली भेंडी छान फ्राय झालेली आहे. हे बघा किती छान झालेलं आहे. आपली भरली भेंडी एकदम छान कुरकुरीत अशी तयार झालेली आहे. पोळीबरोबर किंवा वरण भाताबरोबर ही भेंडी खायला अगदी छान लागते. तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे ही रेसिपी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. Thank you.